तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आता न्याहारी करतोय सकाळी सकाळी आणि इथं माझी चुटकी दूध आणि बिस्किट खात्या, नानकटाई आहे. आणि हे जरा बघ की हाय तरी कर. हा? असं करतेस व्हय? हा? मित्रांनो, तर आणि हे आमच्या अर्धांगिनी तिथे स्वयंपाक करत आहे. एकदा पूनम हाय कर सगळ्यांना.
Hi, good morning.
Good morning. तर मित्रांनो, आता सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि मी आता स्कूलमध्ये चाललो आहे. बऱ्यापैकी गॅदरिंगचे डान्स कव्हर झालेले आहेत, त्यामुळे थोडंसं रिलॅक्स आहे. तरी पण मला दहावीचा काही पण करून 10th स्टँडर्डचा मंगळवारच्या आत संपवायचा आहे, कारण त्यांची बुधवारपासून एक्झाम चालू होणार आहे. त्यामुळे मला काहीही करून त्यांचा डान्स कंप्लीट करायचा आहे. आज एकच दिवस असा माझ्या हातात आहे की मला आज जर त्यांचा डान्स कंप्लीट झाला तर मी रिलॅक्स होईल. मग बाकीचे मग किरकोळ किरकोळ डान्स राहतात, जे मेन मेन आहेत ते डान्स तरी संपतात आज. त्यामुळं जरा रिलॅक्स आहे मी. जरा 2-4 दिवस खूप जरा स्ट्रेसमध्ये होतो, पण बऱ्यापैकी कामं आवरत आलेले आहेत. आणि मॅडम पण आता मंडेपासून येणार आहेत स्कूलला, म्हणजे नर्सरी आहेत, प्री प्रायमरीचे जे आहेत स्टुडंट त्यांना डान्स शिकवणार आहेत मॅडम. है ना मॅडम? हो हां, मॅडमने तर मोठ्या तोंडाने बोलले, पण बघूया आता मॅडम किती मला मदत करतात ते.
Yes.
है की नाही?
आता येतच नाही.
<laughs> असं करतेस व्हय?
तुम्ही एकदा बोलवलं तरी येणार.
असं करतेस व्हय? हा, तुझा पप्पा येईल.
येऊन जा.
<laughs> नको. हिला सारखी म्हणत असता, तुझा अभ्यास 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 कोण का तुझा बा करणार काय, मग सारखं माझ्याकडे येते है की नाही पुणे. तर मित्रांनो, खातो आता काहीतरी, या तुम्ही पण या पटपट.
हॅलो गाईज, तर आज मी खूप खुश आहे कारण आज आपल्या इन्स्टा फॅमिलीने 100Kचा टप्पा आज पूर्ण केलेला आहे आणि ते फक्त तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या पाठिंब्यामुळे झालेलं आहे. असंच प्रेम आणि असाच पाठिंबा आणि असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी नेहमी राहू दे. आणि तुमच्या या कमेंट्स, लाईक्स, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्यामुळे आम्हाला एक नवीन प्रोत्साहन मिळतं, आम्हाला काहीतरी करण्याची नवीन एनर्जी मिळते. त्यामुळं असंच प्रेम नेहमी नेहमी आमच्या पाठीशी राहू दे. आणि चिमणी, काय मत आहे तुझं याबद्दल?
Thanks for supporting we.
बाळ पण आमचं खुश झाले. बाळ मला म्हटलं की कॉंग्रॅच्युलेशन्स मम्मा. म्हटल्यानंतर मी म्हटलं की बाळा तू पण आहेस त्यात. खरं तर जास्त प्रेम आमच्या बाळाला मिळाले, ह्या महाराणीला मिळाले. आणि महाराणीचा पार्ट, बरेच पार्ट अजून लोक म्हणतायत की नवीन पार्ट काढा, तर नक्कीच आम्ही काढू. कारण कसं होतंय की काही स्क्रिप्टेड जे कंटेंट आहेत त्याच्यासाठी थोडासा विचार करावा लागतो. जे नॅचरल कंटेंट आहेत ते आमच्याकडून पटकन होतात, पण स्क्रिप्टेडसाठी थोडा वेळ द्यावा लागतो. कारण शेवटी ह्या फॅमिली म्हणजे ह्या फॅमिलीला ते चांगलं वाटलं पाहिजे, खूप हसले पाहिजेत, खूप छान वाटलं पाहिजे, यासाठी थोडा तरी विचार आम्हाला केलाच पाहिजे. त्यामुळे जरा पार्ट काढायचं म्हटलं की विचार करावा लागतो, पण आम्ही नक्की पार्ट काढू. आणि खरंच पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, thank you. आता माझ्याकडे तेवढे शब्द पण नाही आहेत की तुमचे आभार मानण्यासाठी, पण आज दिवस बनवलात त्याबद्दल खरंच मनापासून आभार. असाच प्रेम, असाच पाठिंबा नेहमी पाठीशी राहू दे. Thank you so much.
तर बाबा खूप दिवसातून गाडी बाहेर काढत आहे. बाबा.
फंक्शन असल्यामुळे गाडी काढायचं झालं नाही.
होय, असं काय वर्ष झालं काय?
वर्ष म्हणजे महिना झाला तिला गाडीला हात लावला.
हा, यो महिना तर.
पुढारी आल्या बघ इथं, तेवढी हाईटची आल्या बघ. विचार कर मग कधीपासून काढली नसेल मी.
कोडारी म्हणजे काय?
पुढारी, पुढारी, कोडारी नव, पुढारीचं झाड आहे ते.
म्हणजे काय? त्याला म्हणजे काय होतं त्यांना?
इकडे जा. मांजराने क्रॅचेस बिचेस पाडलाय का बघ, कवर फाडलाय पण क्रॅचेस पडल्यात का बघ. हा, हाताने फिरवू नकोस ते.
गाठ काढायला.
अरे हाताने फिरवू नको म्हणून सांगितलं की नाही, त्याला कापड मारायला.
तर इथे हे चालू आहे, डिटेक्टिव्ह आली आहे. हाताने करी नका म्हणून सांगितलंय. ऐको.
स्क्रॅचेस आहे नाही? होय का?
स्क्रॅचेस नाही आहे.
स्क्रॅचेस आहे वाटतं.
नाही नाही, स्क्रॅचेस नाही आहे. मग मांजराचे वन उठलेत बघा.
स्क्रॅचेस आहे ना?
बघू. नाही.
होय होय.
नाही रे.
होय, पुसलं तरी जाणं झालंय ते.
नाही नाही, स्क्रॅचेस आहेत बहुतेक हे. ठीक आहे, असू दे.
सांगायला ना.
बर, हे कवर वर घेऊन जायला पाहिजे.
आमची गाडी टकाटक.
होय, लई धूळ आहे खरं, वर खूप ठेवणार.
अरे देवा.
घरात सगळं.
मग या इथेच कडल गाडी काढून ठेवूया उद्या सकाळी तेवढं इथेच मग हे करू ना.
पायरीवर नेऊन करायला ते सोड.
हा.
तर खूप दिवस झालं गाडी बाहेर काढलेली नाहीये. आज खरं तर गणेश पण जरा लवकर आलाय, त्याचं काम पण जास्त नाही आहे, त्यामुळे आज टाइम पण मिळालाय. त्यामुळे म्हटलं चला एक फेरी तो बनती है.
गाडी घेतल्या खरं, गाडीच्या चाकाचं स्टिकर पण अजून काढायचं होईना झालं.
ए, स्टिकर नाही आहे त्याला.
बघ तिथे.
उगीचच का काढायचं ते?
ते बघा स्टिकर.
हा बरं चल. कुठं बसणार आहेस?
काढायचं मी सनरूफ.
कुठं बसणार आहेस? ए सनरूफ.
हा, थोडे
विचार बाबाला आता.
काय
बाबा सनरूफ.
सनरूफ काढायचं? काढ सनरूफ.
सनरूफ बाबा.
मेरे पापा.
धूळ आत तर तुला पण असू दे, चल.
लई धूळ आहे परीवर, तुझ्या शर्टला पण सगळं लागणार आहे बघ, धूळ बघ.
होय. जाऊ दे, धुवायचंच आहे ना.
अगं असू दे. हा.
चला.
होय काय मम्मी रगड रगड रगडत्या की वर बघ जरा.
नाही काय होत, चल.
हा, लई धूळ सगळं हे करू नको.
हा, टेकलं चालते का?
टेक पण एकाच ठिकाणी हात ठेव, लई असं सगळीकडे हे करू नको, हात घाण होतात.
ओके. असं काय आंघोळ करणार नाही.
तर चलो फायनली.
FM काय लागतं की नाही? स्कॅन.
इथे काय काय आहे?
तर मित्रांनो, खूप दिवसातून गाडी बाहेर काढलेली आहे.
हा टर्न असला खतरनाक आहे.
इथं गाडीचं कायम आहे, काही ना काहीतरी होतेच, त्यामुळे इथनं व्यवस्थित जपून जायला लागते.
पिल्या पाय जरा शांत ठेव. एसी चालू केलास काय?
असे नाही,
मैं हूँ रानी,
परीच.
मैं रानी हूँ.
सीट बेल्ट लावलं नाही तो.
राणी हो, राणी आहे तू.
पुणे
हा लावते की थांब. तर मी गणेशला रोज म्हणतो, रोज म्हणण्यापेक्षा सारखं म्हणतोय की जाऊया कुठं तर, जाऊया कुठं तर, पण त्याला आता त्याचं इव्हेंट आणि गॅदरिंग वगैरे चालू असल्यामुळे त्याला खरं तर वेळ मिळेना झालाय.
तर
स्कूलमधनं यायचं, परत एडिटिंग करायचं, परत नेक्स्ट डेचं जरा वर्क करायचं वगैरे, त्याचं चालूच आहे सगळं. त्यामुळं तर आज कसं काय त्याचा मूड झाला काय माहिती. आज लई दिवस बाहेर झाली नाही आणि आज जरा म्हटला सगळी कामं सोडतो, आज जरा रिलॅक्स करतो, कारण उद्या रविवार आहे त्यात आणि एक दिवस का होईना जरासं डोक्याला रेस्ट पाहिजे, कारण तेच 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 विचार करून हा पुन्हा काहीतरी नवीन विचाराला जरा जुने विचार तर गेले पाहिजेत.
गाडी लय दिवस झाले बाहेर काढलेली आहे रे. होय, आणि उद्या रविवार. माइंड रिफ्रेश होण्यासाठी
इथे नेहमी कार्यक्रम असतात, त्यामुळे इथे नेहमी आता गर्दी व्हायला. इथे नवीन RTO झाल्यामुळे तर काय विषयच नाही, दिवसा पण गर्दी आहे, संध्याकाळी कार्यक्रमामुळे इकडं आजूबाजूला पण गर्दी. कुठेपर्यंत जायचं आता?
त्या पुढपर्यंत जाऊया की बायपास पर्यंत जाऊया.
हा कुठला पूल चालू आहे मित्रांनो, कोणाला माहित असेल तर सांगा. मी क्ल्यू दिलेला आहे ह्या व्हिडिओमध्येच. <laughs> त्यामुळं गाड्या बघा कशा किती गाड्या उभारल्यात बघा.
कार्यक्रम असला का नाही तर पार्किंगची सुविधा नाही आहे, त्यामुळे ट्रॅफिक जाम होते इथं. आणि कशा पण लावतात हो, गाड्या बघ कशा लावल्या, जरा सुद्धा काय डिसिप्लिन नाही.
आधी खर तर सगळ्यात आधी सायकल होत्या, सायकलांचं प्रमाण कमी होत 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 टू व्हीलर आले, मग कुठं तर फोर व्हीलर दिसायचे, पण आता टू व्हीलरचं पण प्रमाण कमी आणि फोर व्हीलरचं जास्त झाले आता.
आमच्या हो कायम चड्डीवर असत.
<laughs> चड्डीवर कसं व्यवस्थित आपलं मोकळं मोकळं कसं वाटतं व्यवस्थित.
<laughs> मोकळा मोकळा बरं वाटतंय काय?
आता स्कूलमध्ये शूज वगैरे ते घालून घालून कंटाळा आलेला असतोय, सगळं टाईट.
टाईट टाईट सगळं.
त्यामुळे अलीकडे मी बॅगी वापरतोय मित्रांनो. Jeans, tight jeans, skinny jeans, pencil वगैरे असलं काय वापरत नाही आता. बॅगी कसं गळगळीत आपल्याला बरं वाटतं.
गळगळीत बरं वाटतंय. पिल्या, लय वारं खाऊ नको, सर्दी होईल. हा ससन रूप.
सनरूफ सनरूफ.
मी काय म्हणाले, लय वारं खाऊ नको, ये आता खाली.
हा.
रिस्की असते, खड्डे ते नेतात पिल्लू, ये खाली.
पिला ये खाली, बस बस
बास आता, ये बाळ. कचके असले का नाही हे होतात ग बाळ.
ये, तुझ्यामुळे मला मागचं पण काय दिसणार. बंद कर.
बाबाला दिसेना झाले मागचं, ये.
ना.
तर दोघांना खूप वेळ बघून कंटाळला असाल, तर आता जरा मला बघा.
अंधारात कसं दिसणार? लाईट का घालवल्यास?
दिसणार दिसते. हे कशाला लाईट लावले? एरोप्लेन हे असं भारी वाटते.
ते दिवसा भारी वाटते,
दिवसा पण भारी
पण आहे की नाही,
रात्रीच काय भारी वाटणार आहे?
भारी वाटतंय. हे जरा सगळं व्हाईट व्हाईट आहे ना, जरा ब्लॅक.
मजा कशी देते माहिती का? आरसा बघ.
असं लिपस्टिक लावायला पण भारी आहे पिले आपल्याला, मेकअप बिकअप.
<laughs> चलो.
इथे पण आरसा आहे.
कुणाचं काय तर कुणाचं काय मित्रांनो.
<laughs>
तर चलो, हा आम्हाला फेरी मारून आणाल्यात.
त्यांना फेरी मारून येतो मस्तपैकी.
खरं तुला चालवायची
नाही बाई मी आज. तर चलो बाय बाय मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपू.
नाही.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा. Bye bye.
बघत रहा. अजून माझं बोलू दे की. Bye bye bye
Bye bye bye, good night.
bye, good night.
चिडिंग.